कुट्ट पडलेले होते, म्हणून हा सर्वसमावेशक आहे. आपण कृपया आम्हाला साथ द्या. येऊ द्या, कोण त्या ठिकाणी पैसे खाल्लेला कोणीही सापडेल त्याला तुरुंगाची हवा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसतो.
नाही नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो आम्ही जाहीरनामा केलेला आहे.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक तयार करून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे काही त्यांनी तिथं केले ते सोलापूर महानगरपालिका सुद्धा वचनबद्ध आहे.
अविनाशजींनी सूचना दिल्याप्रमाणे मी जास्त काही बोलत नाही. आमची महाविकास आघाडी आहे, संविधानाचं रक्षण करणारी आमची आघाडी आहे, म्हणून हा जाहीरनामा आहे. कट कॉपी पेस्ट जो भाजपचा जाहीरनामा आहे तसा बिलकुल नाहीये, हे तुम्हाला दिसतंय. ह्याच्यात सर्व येत आहेत. भाजपचा जाहीरनामा बघितल्यावर आम्हाला त्यांच्यामध्ये आणि जे जन तुम्हाला माहिती आहे की केवढी मोठी एरिया आहे. जेव्हा आम्ही नगरोत्थान अभियान आणलं रस्त्यासाठी आणि ड्रेनेजसाठी, त्या माध्यमातून खूप कामं हद्दवाढ, ड्रेनेजचे पाईपलाईन्स, पिण्याच्या पाईपलाईन्स असतील, ड्रेनेजचे असतील, ज्या आधी कधीच झाल्या नव्हत्या, हळूहळू आम्ही तिथे विकास केला. पण अर्थात 10 वर्ष, मागच्या 10 वर्ष काहीच होऊ शकलं नाही, काही निधी हद्दवाढ भागात मिळाली नाही. इव्हन जे टॅक्स पावत्यांचा विषय होता हद्दवाढीचा, तो पण आम्ही त्या ठिकाणी सोडवला. तर खूप मोठ्या प्रमाणात ऑफकोर्स काम झालंय, पण सत्ता कंटिन्युअसली त्याच्यानंतर मागच्या 10 वर्षात जो बॅकलॉग आहे, अनुशेष आहे, तो आपल्याला आता भरून काढायचा आहे आणि त्यासाठी वेळ लागणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा महापालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणं गरजेचं आहे. पण जेवढा विकास काँग्रेसच्या काळात, महाविकास आघाडीच्या काळात हद्दवाढीत झाला, तेवढा बीजेपीच्या 10 काय, त्याच्या आधी पण काही वर्ष त्यांची सत्ता होतीच, तेव्हा पण होऊ शकला नाही, पण तो त्या ठिकाणी आम्ही केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेज, पाणी आणि रस्ते, जे नगरोत्थान अभियानमधून आम्ही त्या ठिकाणी आणले. ही खूप मोठी स्कीम होती नगरोत्थान अभियान, ज्याच्या माध्यमातून हद्दवाढात विकास झाला. आपल्याला दिसून येतं ज्या NCP बरोबर म्हणाले की आम्ही मरेपर्यंत त्यांच्यासोबत जात नाही, आज त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून काम करतायत आणि मग म्हणतायत कार्यकर्त्यांवर कारवाई झाली पाहिजे. ही दुतोंडीपणा का आणि कशामुळे? डॅमेज कंट्रोल काल पालकमंत्री सोलापूरचे जे आहे त्यांच्याकडून होताना दिसलं. ते म्हणाले की मी माफी मागतो, मी कारणीभूत आहे भाजपचा जो गोंधळ झालाय.
डॅमेज कंट्रोल कुठेतरी भाजपला कळून चुकलंय की जनमत त्यांच्यासोबत नसणारे, पैसे देऊन आणलेली गर्दी आणि खरंच जनाचा आधार ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पुन्हा तिथे भाजपचा जमिनीच्या लोकांपासून डिस्कनेक्ट दिसून येतो आणि हे भाजपचा खरा चेहरा आज तुमच्या समोर. जनसेवा नाही, जनसेवेची त्यांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांना सत्ता, पैसा आणि आता रक्त ह्या तीन गोष्टीवर त्यांचं राजकारण येऊन थांबलंय. लोकांचा जीव गेला तरी चालेल, पण आम्हाला सत्ता पाहिजे अशी त्यांची एक मानसिकता आपल्याला दिसून येते. त्यांचा खरा चेहरा आज एक्सपोज झाला आहे आणि आम्हाला खात्री आहे की सोलापूरची जनता नक्कीच भाजपला त्यांची जागा दाखवून देईल. 10 वर्ष त्यांना चान्स दिलेला, पण आता मला असं वाटतं ते होणार नाही आहे. महाविकास आघाडी 5 पक्ष आम्ही एकत्र येऊन एक मुठ्ठी झाली आहे आणि आम्ही ताकदीने लढत आहोत, आम्ही फिरत आहोत, आम्ही ग्राउंडवर आहोत, आम्ही सगळे ग्राउंडवर आहोत, लोकांमध्ये आहोत. आम्ही भाजपसारखे सामदाम दंड वापरून एका रात्रीत सगळं करून मतं घेणारी लोकं नाही आहोत, पण लोकांच्या सुखदुःखात सामील होऊन आम्ही हक्काने लढाई जिंकणारी आम्ही सगळे आहोत. आणि मला खात्री आहे की आपला सगळ्यांचा आशीर्वाद असला तर सर्वसामान्यांचा जो जाहीरनामा आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्यात तुम्ही आम्हाला मदत कराल आणि मला खात्री आहे की जनमत आमच्या बाजूने असेल. धन्यवाद. आपल्याला दिसून येतं ज्या NCP बरोबर म्हणाले की आम्ही मरेपर्यंत त्यांच्यासोबत जात नाही, आज त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून काम करतायत आणि मग म्हणतायत कार्यकर्त्यांवर कारवाई झाली पाहिजे. ही दुतोंडीपणा का आणि कशामुळे? डॅमेज कंट्रोल काल पालकमंत्री सोलापूरचे जे आहेत त्यांच्याकडून होताना दिसलं. ते म्हणाले की मी माफी मागतो, मी कारणीभूत आहे भाजपचा जो गोंधळ झालाय. डॅमेज कंट्रोल कुठेतरी भाजपला कळून चुकलंय की जनमत त्यांच्यासोबत नसणारे, पैसे देऊन आणलेली गर्दी आणि खरंच जनाचा आधार ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पुन्हा तिथे भाजपचा जमिनीच्या लोकांपासून डिस्कनेक्ट दिसून येतो आणि हे भाजपचा खरा चेहरा आज तुमच्या समोर. जनसेवा नाही, जनसेवेची त्यांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांना सत्ता, पैसा आणि आता रक्त ह्या तीन गोष्टीवर त्यांचं राजकारण येऊन थांबलंय. लोकांचा जीव गेला तरी चालेल, पण आम्हाला सत्ता पाहिजे अशी त्यांची एक मानसिकता आपल्याला दिसून येते. त्यांचा खरा चेहरा आज एक्सपोज झाला आहे आणि आम्हाला खात्री आहे की सोलापूरची जनता नक्कीच भाजपला त्यांची जागा दाखवून देईल. 10 वर्ष त्यांना चान्स दिलेला, पण आता मला असं वाटतं ते होणार नाही आहे. महाविकास आघाडी 5 पक्ष आम्ही एकत्र येऊन एक मुठ्ठी झाली आहे आणि आम्ही ताकदीने लढत आहोत, आम्ही फिरत आहोत, आम्ही ग्राउंडवर आहोत, आम्ही सगळे ग्राउंडवर आहोत, लोकांमध्ये आहोत. आम्ही भाजपसारखे सामदाम दंड वापरून एका रात्रीत सगळं करून मतं घेणारी लोक नाही आहोत, पण लोकांच्या सुखदुःखात सामील होऊन आम्ही हक्काने लढाई जिंकणारी आम्ही सगळे आहोत. आणि मला खात्री आहे की आपला सगळ्यांचा आशीर्वाद असला तर सर्वसामान्यांचा जो जाहीरनामा आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्यात तुम्ही आम्हाला मदत कराल आणि मला खात्री आहे की जनमत आमच्या बाजूने असेल. धन्यवाद.
जरा शांत बसा.
फोटो देता आवाज.
धरा धरा असं सरळ धरा.
अरे
जरा
आले
बस करा.
नाही, तेच लोक आले.
2 मिनिटं तसंच थांबा.
अहो सर, लाईट नाही फक्त तिकडे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
फोटो कव्हर होत
कृष्णकांत या पुढं.
येते सर.
या पुढं.
नाही, फोटो कव्हर होईना, थोडं घ्या.
जरा मागे गेलो.
2 मिनिटं पुढची घ्या.
जरा शांत बसा.
फोटो देता आवाज.
धरा धरा असं सरळ धरा.
अरे
जरा
आले
बस करा.
नाही, तेच लोक आले.
अहो सर, लाईट नाही फक्त तिकडे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
फोटो कव्हर होत
येते सर.
कृष्णकांत या पुढं. या पुढं.
नाही, फोटो कव्हर होईना, थोडं घ्या.
जरा मागे गेलो.
2 मिनिटं पुढची घ्या.